नमस्कार मित्रांनो, career katta या चॅनलवरती आपणा सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. आज आपण अजून एक महत्त्वपूर्ण अशी माहिती घेऊन आलेलो आहोत, ते म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी जो योजना होती किंवा PM किसान, त्याचे जे तुम्हाला 2000 रुपये शेतकऱ्यांना प्रत्येकांना येतात, त्याबद्दल असं होतं की तुम्हाला जो मोबाईल नंबर तुमचा अगोदर रजिस्टर केला होता त्यावरती तुम्हाला तुमचे स्टेटस चेक करता येत होतं, म्हणजे तुमचे कोणत्या बँकेत पैसे गेले किंवा तुमचे पैसे तुम्हाला आलेले आहेत का, कधी येणार आहेत, पेंडिंग आहेत का, हे सर्व पाहायला मिळत होतं. पण काही शेतकऱ्यांचा असाही प्रॉब्लेम झाला की त्यामध्ये रिचार्ज नसेल किंवा तो मोबाईल हरवलेला असेल किंवा आधार कार्डला मोबाईल नंबर वेगळा लिंक आहे, आता मोबाईल नंबर त्यांच्याकडे वेगळा आहे, अशा भरपूर असे प्रॉब्लेम त्यामुळे आल्या. तर त्यामुळे तुमचं जे स्टेटस होतं ते तुम्हाला चेक करता येत नव्हतं. त्यासाठी आपण आता हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत की तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आता त्यावरती जो काही लिंक होता तो तुम्हाला मोबाईल नंबर चेंज करता येणार आहे. तर तो मोबाईल नंबर कसा चेंज करायचा हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ जर बघायचे असतील तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. तर चला बघूया आपण की तुमचा मोबाईल नंबर PM किसानचा कसा चेक करायचा. तर मित्रांनो, क्रोम ब्राउझरवरती किंवा गुगलवरती तुम्ही सर्च करायचं आहे pmkisan.gov.in. ही वेबसाईट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथून तुम्ही जाऊन ती कॉपी करून तुम्ही त्या वेबसाईटवरती जाऊ शकता आणि तिथे चेक करू शकता. आपण चेक करूया की आता मोबाईल नंबर तुमचा PM किसानला जो आहे तो चेंज कसा करायचा. तर चला मित्रांनो, या वेबसाईटवरती आल्यानंतर थोडं स्क्रोल डाऊन केल्यानंतर तुम्हाला इथे एक ऑप्शन येईल, update mobile number. Update mobile number याच्यावरती तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा पॉपअप ओपन होईल. यामध्ये तुमच्याकडे जर रजिस्ट्रेशन नंबर किंवा ॲप्लिकेशन नंबर असेल PM किसानचा किंवा सन्मान निधीचा, जर तो काही असेल तर तुम्ही इथे टाकून घ्यायचा. जरी तो नसेल तरी टेन्शन घ्यायचं काय काम नाही, तुम्हाला सोपी पद्धत सांगतो. आधार कार्ड नंबर जर तुमच्याकडे असेल, आधार कार्डचा नंबरवरती इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथं आधार कार्ड नंबर तुमचा प्रविष्ट करायचा आहे. इथं आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर इथं जो काही कॅप्चा आहे तो कॅप्चा तुम्हाला आहे असा या चौकटीत तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. या चौकटीत टाकल्यानंतर तुम्हाला पुढे जे सर्च ऑप्शन दिसतोय त्या सर्च ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. गेट आधार OTP हा जो तुम्हाला ऑप्शन दिसतोय त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचा आहे. त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला OTP has been sent असं येईल, त्याला ओके करायचं आहे. तुमचा जो काही आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्या आधार कार्डला लिंक असलेल्या मोबाईलवरती तुम्हाला OTP प्राप्त होईल. तो जो OTP तुम्हाला मिळालेला आहे तो OTP तुम्हाला एंटर आधार OTP इथं जे काही मोकळा रकाना दिलेला आहे त्यामध्ये तुम्ही भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्ही OTP टाकल्यानंतर पुढे तुम्हाला व्हेरीफाय OTP हे बटन दिसेल, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्हाला नंतर इंटरफेस येईल Aadhaar OTP verified. Aadhaar OTP verified त्याच्यावरती ओके करायचं आहे. त्याच्यावरती ओके केल्यानंतर तुम्हाला खाली गेल्यानंतर रजिस्ट्रेशन मोबाईल, तुमचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर आहे, ॲप्लिकेशन नंबर आहे तो दिसेल, तुमचं नाव दिसेल, त्याच्यावरती तुमचा मोबाईल नंबर सुद्धा दिसेल, तुमचा जो लिंक होता तो अगोदर, आणि त्यानंतर तुमचा आधार कार्डचे लास्टचे शेवटचे 4 अंक जे आहेत ते सुद्धा त्यामध्ये तुम्हाला दिसतील. आणि त्यानंतर तुमचं जेंडर, जे फिमेल आहेत, मेल आहेत, स्त्री पुरुष वगैरे, तुमचे डेट ऑफ बर्थ ही सुद्धा तुम्हाला दिसेल. त्यानंतर तुम्हाला जो काही मोबाईल नंबर आता अपडेट करायचा आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला तिथे त्याच्या खाली जे रकाना दिसतोय त्यामध्ये तुम्हाला मोबाईल नंबर जो आता टाकायचा आहे तो मोबाईल नंबर तुम्ही तिथे टाकून घ्यायचा आणि त्याच्या पुढे जो गेट OTPचा जो निळा बटन आहे त्याच्यावरती क्लिक करायचा आहे. गेट OTP वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या जो मोबाईल आता तुम्ही नंबर टाकलेला आहे नवीन त्याच्यावरती तुम्हाला एक OTP येईल, तो OTP इथे टाकून घ्यायचा आणि त्यानंतर व्हेरीफाय OTP या बटनावरती क्लिक करायचा आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली एक येईल की click for update mobile number आणि त्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला your mobile number successfully update असा एक मेसेज येईल.
त्याला ओके करायचं आहे. तुमचा आता झालेला आहे नवीन मोबाईल नंबर जो काही PM किसानला रजिस्टर करायचा तो आता मोबाईल नंबर रजिस्ट्रेशन झालेला आहे. त्यामुळे तुम्ही आता तुम्हाला याचा फायदा काय आहे की तुम्ही आता जे तुमच्या बँक तुमचे PM किसानचे स्टेटस वगैरे तुम्ही या मोबाईलवरती OTP घेऊन तुम्ही बिनधास्तपणे चेक करू शकता की तुमचे पैसे कोणत्या अकाउंटला गेलेत. आता ते पैसे कोणत्या अकाउंटला गेले आहेत, PM किसानचे पैसे असो किंवा महाराष्ट्र मुख्यमंत्र्यांचे जे नमो सन्मान निधी जो आहे तो कोणत्या अकाउंटला गेलेला आहे ते कसं चेक करायचं त्याचा व्हिडिओ आपण या चॅनलवरती बनवला आहे. तो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो किंवा चॅनलवरती तुम्ही भेट दिला तरी तुम्हाला तो व्हिडिओ नक्कीच दिसेल, तो तुम्ही जाऊन बघू शकता की तुम्हाला कसं चेक करायचं आहे. तर तुम्हाला याबद्दल अजून काही शंका असेल तर त्या मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला परत भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.